आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
विनायक पवार यांच्यासह त्यांच्या परिवारावर कारवाई करा, यामिनी निनावे यांची मागणी. बातमी सविस्तर. यामिनी निनावे दोन वर्षापूर्वी सुरत येथील असलेले आकाश निनावे यांच्यासोबत कायदेशीर प्रेमविवाह केला होता. आमचा प्रेमविवाह माझे मामा विनायक पवार यांना मान्य नव्हता. त्यांच्या मनात आजपर्यंत राग आहे. दोन वर्षानंतर मी साक्री तालुक्यातील दातर्ती गावातील पांझरा नदीत चोवीस तारखेला माझी पूजा होती. पूजेसाठी गेले असता दातर्ती गावातील माझे मामा विनायक पवार यांच्यासह त्यांचे नातेवाईकांनी माझी सासू व आमचे दातर्ती येथील नातेवाईक यांना मारहाण केली व तुम्ही यांना गावात का आले असे धमकावून मारहाण केली. मारहाणीमध्ये माझी मावस सासू यांना हाताला मार लागला असून त्यांना धुळे येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले आहे. त्या ठिकाणी मला व माझ्या पतीला मारहाण होत असताना आम्ही तिथून घाबरून पळून गेलो. माझे मामा विनायक पवार यांच्याकडून मला, माझ्या पतीला व परिवाराला धोका निर्माण झालेला आहे. तरी प्रशासनाने विनायक पवार व त्यांच्या नातेवाईकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी यामिनी निनावे यांनी केली आहे. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
मी आकाश निनावे आहे. माझा दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. ती ही गोष्ट माझ्या मामांना मान्य नसून त्यांनी माझ्या घरच्यांवर हल्ला केला. माझे पती व माझी सासू दातर्ती येथे पूजेला गेले असताना माझे मामा विनायक शिवाजी पवार यांनी माझ्या माझे मामा विनायक शिवाजी पवार यांच्या परिवाराने व त्यांनी मिळून माझ्या नातेवाईकांवर मानहा मारहाण केली.
सासू.
माझी सासू व माझा भाऊ, माझे मामा विनायक शिवाजी पवार व यांचे नातेवाईक यांनी मिळून माझ्या सासूवर व माझ्या मावस सासूवर आणि माझ्या भावांवर हल्ला केला. माझा मामा विनायक शिवाजी पवार यांच्याकडून आम्हाला मामा विनायक शिवाजी पवार यांच्याकडून मला व माझ्या परिवाराला धोका आहे. यांच्यावर यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी एवढीच माझी एवढीच माझी प्रशासनाला विनंती आहे.
ओके.
यांच्यावर कडक गुन्हा दाखल करून यांना ताबडतोब अटक करण्यात यावी.
ओके.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.